जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयानिर्मित जय महाराष्ट्र या कार्यक्रमात मी सुचेता गरुडे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, मुखाचा कॅन्सर, मुखाचे अनेक आजार ही समस्या सध्या सध्या सगळ्यांना भेडसावतीये. खरं तर लहानांपासून वृद्धांपर्यंत ही समस्या सगळ्यांना सध्या भेडसावतीये. आपलं मौखिक आरोग्य आणि शारीरिक आरोग्य यांचा खूप जवळचा संबंध आहे, तरी पण आपण मौखिक आरोग्याकडे फारसं काही लक्ष देत नाही. हाच विषय आज आपण चर्चेला घेतलेला आहे, मौखिक आरोग्य. जय महाराष्ट्र या कार्यक्रमात मौखिक आरोग्य या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्याकडे ठाणे जिल्हा रुग्णालयाच्या दंतशल्य चिकित्सक डॉक्टर अर्चना पवार ह्या आलेल्या आहेत. तर आज आपण त्यांच्याकडून मौखिक आरोग्य नेमकं काय आहे, मुखाचे काही आजार झाले तर आपण काय काळजी घ्यायची आणि मुळात ते होऊच नाही म्हणून आपण काय काळजी घ्यायची, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण डॉक्टर अर्चना पवार यांच्याकडून घेणार आहोत. डॉक्टर अर्चना पवार, जय महाराष्ट्र या कार्यक्रमात मी आपलं मनापासून स्वागत करते. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
डॉक्टर, पहिलाच प्रश्न मनामध्ये येतो की नेमकं मौखिक आरोग्य म्हणजे काय आहे?
मौखिक आरोग्य म्हणजे बघायला गेलो तर तोंडामध्ये जी दात आहे, हिरडे आहे, त्याचे जीभ आहे आणि त्याच्या आजूबाजूला जो सॉफ्ट टिश्यू आहे यांचा समतोल जेव्हा हे सगळे व्यवस्थित फंक्शनिंग आहे तर त्याला आपण सांगतो की this is a normal mouth.
अच्छा,
हां, तर मौखिक आरोग्यामध्ये मग ते दातांना कीड लागू नये, हिरड्यांचे आजार होऊ नये किंवा जिभेला सूज येऊ नये किंवा हा जो समतोल आहे तो बिघडता कामा नये, त्याला आपण मौखिक आरोग्य असं म्हणतो.
बरोबर. अच्छा, मग मौखिक आरोग्याबद्दल आपण बोलायला सुरुवात करायची म्हटल्यानंतर डॉक्टर अगदी लहानपणापासून बघूया. लहान मुलांचे आपण दात खूप सांभाळतो, कारण लहान मुलं थोडीशी मोठी झाली की त्यांना चॉकलेट देणं म्हणा किंवा इव्हन आपण लहान मुलांना जेव्हा दूध पाजतो तेव्हा सुद्धा त्यांच्या मुखाची काळजी घेणं फार गरजेचं आहे. तर त्याबद्दल काय सांगाल?
आता तुम्ही जसं म्हणालात चॉकलेट दिलं हा नंतरचा भाग आहे, पण जेव्हा बेबी जन्माला येतो आणि त्याच्या तोंडामध्ये दात येतात एक 6 महिन्यानंतर 7 महिन्यानंतर जेव्हा तुम्ही दात बघायला सुरुवात करता तर त्यावेळेलाच बेसिकली त्याची काळजी घेतली गेली पाहिजे. काय होतं, बच्चूंना सवय असते की आईचं फीड घेता घेता ते झोपतात, म्हणजे पिता पिता ते झोपून जातात. तर झोपेमध्ये असं असतं की आपल्या तोंडीमध्ये जी लाळी असते ज्याला आपण सलायवा म्हणतो ह्याचं प्रमाण कमी होत जातं झोपेत, because your मेंदू म्हणजे मेंदू त्यावेळेला फास्ट काम करत नाही आहे, it is into sleeping mode. तर हे जे द्रव आहे की ज्याला आपण लाळी म्हणतो ह्याचं प्रोडक्शन कमी होतो आणि तो जो दूध आहे तो दाताच्या आजूबाजूला तिथे राहिल्यामुळे त्या दातांना कीड लागायला सुरुवात होते, ते बॅक्टेरियल ग्रोथ झाल्यामुळे. मग तेव्हापासून आपण सुरुवात करायला पाहिजे. युजली जेव्हा बेबी झोपून जातात तर एक छोटंसं प्रिकॉशन मदर घेऊ शकते की कॉटनचा कपडा आपण घेतला, रुमाल घेतला, पाण्यातनं त्याला भिजून काढायचा आणि तो दात फक्त पुसून काढायचा आहे. तेवढं तुम्ही एक फिडिंग बेबीसाठी करू शकता. आणि त्याच्यानंतर जसं तुम्ही म्हणाल की मुलांना एकदा खायची सवय लागली, चॉकलेट खातायत, आईस्क्रीम खातायत, हे खातायत, आता त्याच्यावर आपण रेस्ट्रिक्शन आणू शकत नाही की शेवटी मुलं आहेत ते खाणारच आहेत. तर all you can do is त्याला आपण एक सवय लावू शकतो की तुम्ही सकाळी तर ब्रश करताच, पण एक रात्री ब्रश करायची त्यांना सवय लावायची, जेणेकरून जे त्यांनी खाल्लेलं आहे किंवा जे दिवसभरात त्यांनी खाल्लेलं आहे ते दाताला चिटकून असतं, ते ब्रश केल्यानंतर निघून जातं. सो that span म्हणजे जो झोपेचा वेळ आहे त्यावेळेला ते दात निरोगी राहण्यामध्ये मदत होते.
अगदी बरोबर. डॉक्टर, मला सांगा की जसं तुम्ही आता ब्रश सांगितलं तसं मुलांना वारंवार म्हणजे काही खाल्ल्यानंतर चूळ भरायला लावणं ही सुद्धा सवय लावणं फार गरजेचं आहे.
ती गरजेची आहे, ती तर सगळ्यांनाच गरजेची, मुलांनाच नाही ॲडल्टला पण. कारण आपण काही खाल्ल्यानंतर जे स्टिकी फूड्स असतात, समजा तुम्ही बटाट्याची भाजी खाल्ली किंवा आता सध्या ते फास्ट फूडचा जमाना आहे, तुम्ही बर्गर खाल्ला, चीज खाल्ला, तर हे जे पदार्थ आहेत हे दाताला चिटकून राहतात. त्याच्यामुळे दातावर एक थर तयार होतो, त्याला आपण प्लाक असं म्हणतो, आणि त्या थरेमध्ये मग बॅक्टेरियल ग्रोथ होतात, कीड, आणि मग त्याच्यामुळे दातांना कीड लागायला सुरुवात होते. तर दात हा एक कॅल्सिफाईड स्ट्रक्चर आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, सगळं आहे, पण तो दगडासारखा असा कडक आहे. पण जेव्हा त्याच्यावर असे बॅक्टेरियल अटॅक होतात तर ते त्याच्यामध्ये पोकळी निर्माण करतात आणि मग दातामध्ये छिद्र पडायला लागतात. एकदा ती छोटा छिद्र झाला की त्याच्यात आणखीन जेवण जाऊन अडकतं आणि मग नंतर तो असा मोठा खड्डा होतो त्याच्यामध्ये, त्याला मग आपण फिलिंग करतो.
अच्छा. पण डॉक्टर, ही जी लहान मुलांच्या दाताची कीड लागते लहान मुलांच्या दाताला, तर त्याच्यानंतर ते मुलांचे दात तर पडून जातात, पण हिरड्या काही डॅमेज होतात का?
हे बघा काय होतं, लहान मुलांमध्ये जो केरीजचा प्रकार असतो, ॲडल्टला तुम्ही बघाल आणि मुलांमध्ये बघाल तर फार फरक आहे. लहान मुलांना जे दातांना कीड लागतं त्याला आपण रॅम्पंट केरीज असं म्हणतो, कारण ही स्मूथ सरफेस केरीज असते. युजली मोठ्या माणसाचं तुम्ही बघाल तर समोरचे दात तुम्हाला नेहमीच चांगले दिसतील, त्याच्यामध्ये तुम्हाला कधीच असं कीड लागलेलं दिसणार नाही, कारण आपण सारखं बोलताना आपली जीभ फिरवतो किंवा खाल्ल्यानंतर चूळ भरतो, तर तो स्मूथ सरफेस असतो, त्याच्यावरनं निघून जातो. पण मागे ज्या दाढी असतात त्याला असं ऑक्लुझल सरफेस असतो, त्याच्यामध्ये फिशर्स असतात, पिट असतात, त्याच्यामध्ये जेवण अडकतं, ते इझिली निघत नाही.
अच्छा.
लहान मुलांमध्ये गोष्ट वेगळी असते, ते लहान असताना मी तुम्हाला जसं बोलले की दुधामुळे ते स्मूथ सरफेस पण इन्व्हॉल्व्ह होतात, त्याला आपण रॅम्पंट केरीज म्हणतो. तर अशा ह्याच्यामध्ये त्यांना सुरुवातीपासून आपण केअर घ्यायला पाहिजे आणि त्यांना सुरुवातीपासून तुम्ही डेंटिस्टकडे घेऊन जायला पाहिजे. आणि ह्याचा इफेक्ट तुमचा जे नवीन दात येणार आहेत, कारण त्याच्या खालीच नवीन दाताचा बर्ड असतो जो तयार होत असतो नवीन दात, तर ह्याला जर कीड लागला असेल तर you are providing a bacterial surrounding, जो नवीन दात तयार होतोय त्याच्या आजूबाजूला ऑलरेडी जंतू आहेत, किटाणू आहेत, तर तो खराब होऊ शकतो.
अच्छा. डॉक्टर, याच अनुषंगाने एक प्रश्न मनामध्ये येतो की लहान मुलांच्या बाबतीमध्ये कधी-कधी आपण बघतो की दात फार वेडेवाकडे येतात, तर त्याचा काही म्हणजे त्या मुलांना किंवा एकंदरीतच दाताच्या आरोग्याला काही इजा पोहोचते का?
हां, बरोबर विचारला तुम्ही. दात वेडेवाकडे आल्यामुळे काय होतं, मुलांना तो काय म्हणतात क्लीनलीनेससाठी, स्वच्छता ठेवण्यासाठी ते थोडंसं अवघड जातं, कारण ब्रश तिथे पोहोचत नाही आतमध्ये. तर याच्यामध्ये असं असतं की तुमचा युजली जी प्रोसेस असते आपली दातांची, की आधी तुमचा दुधाचा दात पडतोय, नंतर तुमचं परमनंट टूथ बाहेर येतोय. मग याच्यामध्ये कधी कधी डिले झालेला असतो, म्हणजे तुमचा जो आधीचा दुधाचा दात पडायचा आहे तो पडलाच नाही आणि नवीन दात मागून आलेला आहे.
अच्छा.
तर तो जो प्रेशर त्याला पाहिजे होता तो मिळाला नाही, तो मागून आला. आणि त्याच्यामुळे काय होतं, ते दोन्ही दात असे एकामागे एक किंवा पुढे मागे असे झाले तर क्राउडिंग होते तिथे दातांची, मग ब्रश आतमध्ये पोहोचू शकत नाही. तर अशा सिच्युएशनमध्ये आपण फ्लॉसिंग करू शकतो. फ्लॉस घेऊन त्या दातांच्या भोवतीला फ्लॉसिंग करून घ्यायचं. आणि सगळ्यात बेस्ट पर्याय डेंटिस्टकडे जाणं. जर तो दात मागून आला असेल किंवा पुढून आला असेल तर आपल्याला ते दातांची अलाइनमेंट खूप महत्त्वाची असते. तर अशा वेळेला आपण ते जे दुधाचे दात आहेत ते आपण एक्स्ट्रॅक्शन करायला लावतो.
अच्छा. हं.
की ते स्वतःहून पडले नाही आहेत पण मागून परमनंट दात आलेला आहे, तर तो दात काढल्यानंतर ती जी स्पेस क्रिएट होते त्याच्यामध्ये हा जो परमनंट दात मागून आला तो बरोबर त्याच्या स्पेसमध्ये येतो.
अच्छा. डॉक्टर, आता मी सुरुवातीला म्हणाले की मौखिक आरोग्य आणि शारीरिक आरोग्य यांचा खूप जवळचा संबंध आहे, तर तो संबंध कसा काय आपण जोडू शकतो?
मौखिक आरोग्य कशासाठी इम्पॉर्टंट आहे? पहिली गोष्ट म्हणजे तोंडाचा वापर आपण दोन गोष्टीसाठी करतो, एक तर बोलण्यासाठी, प्रामुख्याने बोलण्यासाठी आणि खाण्यासाठी. बाकीचेही त्याचे फंक्शन्स आहेत. तर ह्याच्यामध्ये काय होतं, समजा तुमचे दात पडलेले आहेत, समोरचाच दात तुमचा पडलेला आहे, एकतर काय होतं त्याच्यामुळे एक सोशल स्टिग्मा असतो की तुम्ही हसताना तुमचे दात बरोबर दिसत नाही आहे, तर ती एक नेगेटिव्हिटी तुमच्यामध्ये आपोआप येत राहते.
बरोबर.
त्याच्यापेक्षा त्याच्या विपरीत तुमच्याकडे एकदम अशी स्माईल, एकदम चांगली स्माईल असेल तर तुम्ही नेहमी हसत दिसाल, एक पॉझिटिव्हिटी तयार होते. दुसरी गोष्ट आहे की समजा दात पडलेले समोरचे, तर तुम्ही बोलताना उच्चारामध्ये फरक पडतो, बोलताना तुम्ही स्पष्ट बोलू शकत नाही, तर तुमचे उच्चार त्याच्यामुळे हॅम्पर होतात. तिसरी गोष्ट आहे की आपण नेहमी म्हणतो मौखिक आरोग्य हे तुमच्या शरीराचा आरसा आहे. तर त्याच्यामागे कारण असं आहे की आपली जी पचनक्रिया आहे त्याची सुरुवातच आपल्या मुखापासून होते. जेव्हा आपण तो घास चावतो, असं म्हटलं जातं की घास तुम्ही व्यवस्थित चावून खा, तर त्याच्यामागे कारण असं आहे की तोंडामध्ये थुंकी असते. आपल्याकडे सलायवरी ग्लँड्स आपण जे म्हणतो ते आपल्या गालामध्ये असतात तिथे या साईडला. तर जेव्हा आपण कोणतीही गोष्ट खातो तर त्याच्यामध्ये तो सलायवा मिक्स होतो. त्याच्यातले अमायलेस म्हणून एक प्रोडक्ट आहे किंवा द्रव आहे, ते त्या जेवणाबरोबर मिक्स होतो आणि त्याच्यातली जी कॉम्प्लेक्स शुगर असते तो तो कन्वर्ट करतो सिम्पल शुगरमध्ये, जी आपली बॉडी ॲब्झॉर्ब करू शकते. आणि मग त्याच्यानंतर ती प्रोसेस तिथून चालू होते आणि पुढे जाते. आता समजा तुमची जीभ बरोबर नसेल तर आपण जे जेवण खातोय तर आपल्या जिभेला आपले चव असते की आपण जे खातोय ती चविष्ट आहे की नाही. मग एखादा सडलेला पदार्थ तुम्हाला खायला दिला आणि तुम्हाला जिभेला ती टेस्ट आली की नाही नाही हे सडलेलं आहे किंवा हे खराब झालं, तर तुम्ही ते खाणार नाही. पण ती जर तुमची जीभच नॉर्मल नसेल तर तुम्हाला ते स्मेल कळालं नाही तर तुम्ही काही खाऊ शकता. तर again it is hampering your digestive system. तर असं हे प्रोसेस आहे. दुसरं, आपल्या शरीरामध्ये खूप अशा गोष्टी आहेत की ज्याचा सिम्पटम्स आपल्याला तोंडातून दिसतात. आपण त्याला आरसा का म्हणतो की समजा आता तुमचं ब्लड कमी आहे, हिमोग्लोबिन कमी आहे पेशंटचं. मग आता तुम्ही डॉक्टरकडे गेला तर ते तुम्हाला आधी सांगतात जीभ बाहेर काढा, दाखवा. तर त्याचं कारणच ते की ती जीभ तुमची येलो दिसायला लागते. तर it's a symptom, ती तुम्हाला साईन देते की या पेशंटमध्ये HB कमी आहे. किंवा कधी कधी ऑटो इम्युन डिझिजेस असतात. आता समजा HIV तुम्ही घेतला, कोणताही एक आजार झालेला आहे की इम्युनिटी त्या पेशंटची हॅम्पर झाली आहे किंवा कमी झालेली आहे. तर अशा याच्यामध्ये जेव्हा आपण तोंडामध्ये पेशंटचं चेकअप करतो तर तुम्हाला व्हाईट असं पूर्ण पॅच आलेला दिसतो किंवा फंगल इन्फेक्शन झालेला दिसतो. That is again telling की नाही, फंगल इन्फेक्शन पेशंटला झालेलं आहे, याचा अर्थ याचं इम्युनिटी कुठेतरी हॅम्पर झालेली आहे.
हां, हां.
असं हा एक आहे प्रकार. नंतर दुसरा आहे की एखादी जखम झाली आहे, दात तुमचा शार्प आहे आणि त्याला जेवता जेवता तुम्हाला ती जीभ कापली गेली आहे बाजूला, आणि नंतर तुम्ही जसं ती जीभ कापल्यानंतर तिथे जखम होते.
हो, हो.
हां, मग ती जखम तुम्हाला त्रास देते, मग तुम्ही डॉक्टरांकडे जाता की ही जखम झालेली आहे. मग ती जखम जर तुमची महिन्याभरात भरत नसेल तर again that is an indication की हे प्री कॅन्सरस लिजन असू शकतं किंवा याच्यामुळे इथे कॅन्सर डेव्हलप होऊ शकतो.
हं, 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 हं.
नंतर आपण बघतो की झोप, सध्या स्ट्रेस सगळ्यांनाच आहे, झोप पूर्ण झालेली नसते. मग तुमच्या बॉडीमध्ये जर तुम्ही व्हिटॅमिन डेफिशियन्सी आहे, तुम्हाला स्लीप डेफिशियन्सी आहे, तर अशा याच्यामध्ये तोंडामध्ये सगळे फोडे येतात. तोंड येणं ज्याला आपण म्हणतो की आपण त्याला स्टोमॅटायटिस म्हणतो, सगळीकडे लालसर झालेला असतो. मग तुम्ही काही खाताना तुम्हाला जिभेला लागतंय किंवा टाळूला लागतंय आणि तुम्हाला जळते ते किंवा तुम्हाला खाता येत नाही आणि छोटे छोटे फोड सगळीकडे आहे. तर it is showing की तुमच्या बॉडीमध्ये व्हिटॅमिन डेफिशियन्सी झालेली आहे, बी कॉम्प्लेक्स डेफिशियन्सी आहे, व्हिटॅमिन सी डेफिशियन्सी आहे, हे तुम्हाला त्याच्यातून कळते.
अच्छा.
किंवा ब्रश करताना तुमच्या हिरड्या, सिम्पल सांगते, ब्रश करताना तुमच्या हिरडीतून रक्त येते, तर नॉर्मली असं व्हायला नाही पाहिजे, पण तुमच्या हिरडीतून रक्त येतं त्यातला 2-3 कारण आहे. एक तर तुम्हाला इन्फेक्शन झालेलं असेल तोंडामध्ये, हिरड्यांना इन्फेक्शन झालेलं आहे, त्यांना सूज आली आहे म्हणून ब्लीड होत आहे, किंवा तुम्हाला व्हिटॅमिन सीची डेफिशियन्सी आहे आणि म्हणून तुमच्या हिरड्या सुजलेला आहे.
अच्छा. हं, हं.
दुसरी गोष्ट अशी आहे महत्त्वाची सगळ्यात की जेव्हा तोंडामध्ये इन्फेक्शन असतं, दाताच्या बाजूला इन्फेक्शन आहे, हिरड्यांच्या बाजूला इन्फेक्शन आहे, तर त्याच्यातून ते जे जंतू आहेत ते तुमच्या रक्तप्रवाहात येऊ शकतात, because it is bleeding. Bleeding होतं म्हणजे कुठेतरी कोणतीतरी कॅपिलरी तुमची ओपन आहे, त्याच्यातून रक्त बाहेर येते, तर जसं बाहेर येते तसंच त्यातले किटाणूही आत जाऊ शकतात. मग हे झाल्यानंतर तुमचा BP वाढू शकतो, तुम्हाला हार्टचे प्रॉब्लेम्स येऊ शकतात. तर हे इन्फेक्शन तुमच्या रक्तामध्ये इझिली जाऊ शकतं. त्याच्यामुळे आपल्याला हे म्हणून आपण म्हणतो की ओरल हेल्थ is a, म्हणजे oral health is a mirror to your body.
अगदी बरोबर. डॉक्टर, मला एक सांगा की तुम्ही आत्ता बोलता बोलता म्हणालात की एखादा दात आपल्या जिभेला किंवा साईडला गालाला कापू शकतो. तर काही काही दात असे असतात की जनरली अक्कलदाडा जे असतात काही काही अशा वेड्यावाकड्या किंवा काही काही सुळे पण असे वेडेवाकडे आलेले असतात, त्यांनी कायम आपल्याला आजूबाजूला कापत राहतं, तर अशा वेळी तुम्ही काय करता मग?
असे भरपूर पेशंट्स आमच्याकडे येतात. युजली काय होतं, पूर्वी लोक अशी कडक वस्तू चावून खायचे, त्याच्यामुळे त्या दाताचा वापर होत होता. आता काय झालं, आपली जी जीवनशैली आहे ती बदललेली आहे, आपण फास्ट फूडकडे जास्त वळलेलो आहोत, तर आपल्याला शक्यतो सगळ्यांना त्या दाताची गरजच पडत नाही, त्या दाढीची गरजच पडत नाही आहे. आणि ते इव्होल्युशन जसं असतं, ह्युमन इव्होल्युशन होत राहतं, तसं काय झालेलं आहे, त्या दाताला बाहेर यायला जॉ कमी पडायला लागला आपला. त्याची गरज वाटत नाही आहे. तर त्याच्यामुळे हळूहळू त्याचा तो वापर नसल्यामुळे ते मागेच राहून जातं किंवा मग ते कधीतरी वेडं वाकडं होऊन जातं, स्ट्रेट यायच्या ऐवजी तो आडा होऊन जातो असा, मग ते काढणंही डिफिकल्ट होतं. तर जेव्हा ते बाहेर यायला बघतं, जेव्हा आपली दाढ बाहेर येते, युजली ते 18 ते 19 वर्षामध्ये बाहेर येतं, तर that time you are quite mature. तर त्यावेळेला तो जो पेन जाणवतो, तर काय होतं तिथे बेसिक कॉस्ट म्हणजे बेसिक कॉज असा आहे की तुम्ही ब्रश करताना तुमचा ब्रश तिथे पोचतच नाही. कारण आपली ठेवणच अशी आहे हाडाची की हा जो रॅमस आहे इथून असा वर जातो, तर जेव्हा तुम्ही ब्रश करायला जाता तर ब्रशचा टोक तुमचा इथे लागतो आणि तो वर जातच नाही. त्याच्यामुळे तो दात तुम्हाला स्वच्छ ठेवता येत नाही, हे मुख्य कारण आहे त्याचं. म्हणजे मग त्याच्यामुळे काय होतं, तिथे खाल्लेलं अडकून राहतं, मग ते एन्व्हायरमेंट परत ते बॅक्टेरियाज तिथे ग्रोथ होतात, मग हिरडींना सूज येते. मग हिरडींना एकदा सूज आली की तिथे गालाला समजा तुमची सूज आलेली आहे आणि तुम्ही काही खायचा प्रयत्न केला की तो मध्येच गाल येतो आणि तो चावला जातो दोन दातांमध्ये, मग ती स्वेलिंग आणखीन वाढते आणि मग नंतर त्याचं इन्फेक्शन होऊन जातो.
हो हो.
समजा पेशंटची ओरल हायजीन बरोबर नाही आहे, की तो सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळा ब्रश करत नाही आहे किंवा तो रात्री ब्रश करून झोपत नाही आहे, गुळण्या करत नाही आहे, म्हणजे एक उदाहरण, तर काय होतं, तो बॅक्टेरियल एन्व्हायरमेंट तिथे तयार होतो आहे, मग ते इन्फेक्शन गालामध्ये जातं, इकडे स्प्रेड होतं खाली वरती, आणि म्हणून ती सूज येऊन आणखीन तो दुखायला लागतं. तर त्याला एकच पर्याय आहे, तुम्हाला जेव्हा दात दुखायला लागतो, you go and visit a dentist. तुम्ही डेंटल सर्जनकडे गेलात तर ते तुमचा आधी एक्सरे बघून काढून बघतात की दात बाहेर आलेला आहे का नाही आलेला आहे, तोंड उघडून बघतात की तोंड उघडता येते की नाही येते, आणि मग तो एक्सरे बघितल्यानंतर आपण ठरवतो की समजा सिम्पल काही अँटीबायोटिकने किंवा पेनकिलरने हे पेन जाणार असेल तर पहिले तर आपण तोच पर्याय देतो पेशंटला की दुखाचं थांबलं तर काही करण्यासारखं नाही आहे. आणि युजली काय होतं, त्या दातामुळे बाजूच्या दाताला कीड लागत असते. कारण आपण तिथे स्वच्छ ठेवू शकत नाही त्याला. जसं आपण बाकीच्या दातांना फ्लॉस करतो, आपण तिथे फ्लॉसही करता येत नाही, it is very difficult. मग ते डॉक्टरांकडे तुम्ही गेला, ते एक्सरे काढून तुम्हाला सांगतात एक तर दात काढावा लागतो, नाही तर मग प्रिकॉशनरी जसं तुम्हाला सांगितलं क्लिनिंग करून घेतलं किंवा कीड लागलं असेल तर त्याला फिलिंग करून घेणं, एवढंच. आणि तो सर्जिकल एक्स्ट्रॅक्शन करावा लागतो कारण तो तो वाकडा असतो.
डॉक्टर, हा प्रश्न मी यासाठी विचारला की सध्या डायबिटीसचं प्रमाण आपल्याकडे फार वाढतंय. मग डायबिटीस पेशंटना असं वारंवार हिरड्यातून रक्त येणं म्हणा किंवा पस येणं म्हणजे पू येणं, हा जो प्रकार होत असेल तर डायबिटीस पेशंटसाठी हे कितपत गांभीर्यानं घेतलं पाहिजे?
नाही, डायबिटिक पेशंटसाठी हा खूप महत्त्वाचा विषय आहे की फक्त ते हिरड्यातून रक्त येणं किंवा दातांना कीड लागणं एवढंच तुम्ही बघू नका. त्याच्या मागे खाली जे दातांची मुळं असतात तिथे पेरिओडॉन्टल लिगामेंट्स असतात जे हिरड्यांना आणि दाताला जोडून ठेवतात हाडाशी. मग हे पेरिओडॉन्टल लिगामेंट्स जेव्हा जेव्हा डॅमेज होतात तर तुमचा दात अक्षरशः हलायला लागतो.
But if you are diabetic, म्हणजे डायबिटीज जर तुम्हाला आहे, तुमचं शुगर प्रमाण खूप जास्त आहे, तर अशा ह्याच्यामध्ये काय होतं की already you are susceptible to infection, म्हणजे तुमच्याकडे शुगर जास्त असल्यामुळे ते किटाणू किंवा तुम्ही जे आपण म्हणतो बॅक्टेरियल इन्फेक्शन तुम्हाला होणं आहेच. तर त्याच्यामुळे तुम्हाला ही एक्स्ट्रा केअर घ्यायला पाहिजे. प्रत्येक वेळेला डेंटिस्टकडे जाऊन तुमच्याने होत नसेल तर आधी तुम्ही त्यांच्याकडनं एकदा क्लिनिंग करून घ्यायला पाहिजे. आणि मी प्रत्येकांना सांगेल की सगळ्यांनी ॲटलिस्ट आपण शहरात सगळे करतो, पण ग्रामीण भागामधली जी लोकं आहेत ती युजली डेंटिस्टकडे जाणं फार टाळतात. ते घरच्या घरी काही ना काही काही ना काही उपाय करत असतात. लवंगचा तेल ठेवला काय, कापूरची वडी ठेवली, ते कापूर असतो आपण जाळतो ती ठेवून देतात पेन आहे म्हणून. तर शुगर असेल तर पहिली गोष्ट तर तुम्ही शुगर कंट्रोल करणं, डॉक्टरांकडे जाऊन प्रॉपर ट्रीटमेंट घेणे. आणि ओरल चेकअपनंतर आम्ही जेव्हा बघतो की हा डायबेटिक पेशंट आहे तर त्याला एकदा एकदा आम्ही थॉरो क्लिनिंग करून देतो, म्हणजे पूर्ण हिरड्या वगैरे एकदम आम्ही स्वच्छ तुम्हाला आधी करून देणार. आणि मग तो एक काय म्हणतात नॉर्मल एन्व्हायरमेंट आपण तयार करायचा प्रयत्न करायचा आणि त्यांनी विशेष लक्ष दिलं पाहिजे त्याच्याकडे. म्हणजे रात्री ब्रश कंपल्सरी करणंच आहे, 3-3 महिन्यांनी डेंटिस्टकडे व्हिजिट करणंच आहे, जोपर्यंत तुमचा तो ब्लिडिंग गम्स वगैरे थांबत नाही. म्हणजे तो रक्तस्राव तो जोपर्यंत थांबत नाही तुमच्या हिरड्यांमधून तोपर्यंत तुम्ही ती ट्रीटमेंट करून घ्यायलाच पाहिजे.
अच्छा. डॉक्टर, आता तुम्ही सांगताय की आपल्या हिरड्यांना सूज येते, हिरड्यातून रक्त येतंय किंवा दात थोडेसे किडलेले आहेत, अशा वेळी आता ब्रशचा आपण उल्लेख केलात, तर ब्रश वापरताना आपण नेमका तो कसा चूज करायचा, ब्रश कोणत्या प्रकारचा चूज करायचा आणि पेस्ट, कधी कधी काही होतं की दंतमंजन पावडरी असतात, तर काही जण असं म्हणतात की त्या पावडरीने आपल्या दातावरचं कोटिंग असतं ते सगळं निघून जातं, किंवा काही काही जण पेस्ट घेताना अगदी ब्रश भरून पेस्ट घेतात, तर नेमकं हे गणित कसं असायला हवं?
हे बघा, आपल्याला दात स्वच्छ करायचे आहेत, आपल्याला दात घासायचे नाही आहेत. तर त्याच्यामुळे मी असं म्हणेन, सगळ्यांना रिकमेंड करेन की सगळ्यांनी सॉफ्ट ब्रशच फक्त वापरला पाहिजे. फार तर फार तुम्ही मीडियम वापरू शकता, पण हार्ड ब्रश कुणीही वापरू नये. मी जसं तुम्हाला म्हणाले की आपल्याला दात स्वच्छ करायचे आहेत, आपल्याला ते घासायचे नाही आहेत, टाईल्स घासतो तसं. मग ते तुम्ही हार्ड ब्रश घेऊन जेव्हा कोलगेट किंवा काही तुम्ही त्याच्यावर लावून जेव्हा तुम्ही घासता तर तुम्ही म्हणाला तसं तो वरचा जो लेअर आहे दाताच्या वरती, एनॅमल लेअर म्हणतो आपण, तो टफेस्ट असतो. It is next to diamond, इतका तो टफ असतो, त्याला तोडणं सोपं नसतं. पण जेव्हा तुम्ही रेग्युलरली हार्ड ब्रशिंग करता तर हळूहळू हळूहळू त्याची झीज होते आणि तो तुमचा वरचा एनॅमल कोटिंग निघून गेलेला असतो. आणि तो एनॅमल कोटिंग जो आहे तो व्हाईटिश कलर असतो. एकदा तो निघाला की आतला जो पोर्शन आहे दाताचा, त्याला आपण डेंटिन असं म्हणतो, तो थोडासा येलोइश कलरचा असतो. मग काय होतं, आपण जोरजोरात दात घासल्यानंतर तो एनॅमल निघाला आहे, मग तुम्हाला तो पिवळा दात दिसायला लागला, तो थोडासा पिवळसर दिसायला लागला. मग तुम्ही काय करता, आणखीन जोरात त्याला ब्रश करायचा प्रयत्न करता की अरे पिवळे का झाले माझे दात. पण तो जो डेंटिन आहे तो एनॅमल इतका स्ट्रॉंग नसतो, तो थोडासा सॉफ्ट असतो. मग तुम्ही आणखीन जोरात ब्रश केल्यामुळे तो डेंटिन फास्ट घासला जातो आणि मग दातांना शिवशिवायला लागतं. सेन्सिटिव्हिटी ज्याला आपण म्हणतो की थंड पाणी प्यायलो, थंड वारा आला की तुम्हाला ते झीज मारायला लागतो दात, याचं कारणच ते आहे. तर सगळ्यांनी सॉफ्ट ब्रश वापरायला पाहिजे. राहिला मुद्दा पेस्टचा, तर paste is just a medium, म्हणजे तुम्हाला दात आणि हिरड्यां म्हणजे दाताला आणि ब्रशच्या मध्ये तुम्हाला काहीतरी लुब्रिकेंट पाहिजे दात घासण्यासाठी, म्हणून तुम्ही it's a medium.
तर तुम्ही कोणताही पेस्ट वापरू शकता जे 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 मार्केटमध्ये अवेलेबल आहे. फक्त मुलांसाठी मी सांगेन की तुम्ही मुलं जेव्हा असतात लहान तेव्हा त्यांच्यासाठी तुम्ही फ्लोराईडयुक्त जर पेस्ट वापरली तर हा फ्लोराईड जो आहे तो दात न किडण्यामध्ये मदत करेल लहान मुलांना, कारण की ते थोडेसे केअरलेस असतात.
बरोबर.
बाकी ॲडल्ट कोणतीही पेस्ट वापरू शकतात त्याच्यात काही. राहिला आता मंजनचा विषय, तर मंजनमध्ये परत अगेन the same thing, त्याच्यामध्ये थोडेसे अब्रेझिव्स असतात.
हं.
ती जर अगर एकदम पेस्ट फॉर्म असेल तर that is different story, पण तुम्ही जेव्हा पावडर घेता तर ते अब्रेझिव्ह असतात. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे परत परत तोच गणित असतो की तुम्ही ते अब्रेजन लावताय, दाताला घासलाय, वरचा एनॅमल लेअर तुमचा निघून गेलेला आहे, परत येलो दिसलं तुम्ही आणखी जोरात घासले, आणखी दाताला डॅमेज, तर असा तो डॅमेज होतो.
हं, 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 हं.
प्लस ब्रश केल्यानंतर एक 3-3 महिन्यांनी किंवा 6 महिन्यांनी तुम्ही तुमचा ब्रश चेंज करायला पाहिजे, कारण की त्याचे ब्रिसल सगळे वेगळे वाकडे झालेले असतात ना, तो प्रॉपर जी ब्रशिंग त्याची जी गरज आहे ती होत.
हं, हं. अच्छा. डॉक्टर अर्चना, मला सांगा की जसं दातांचं आरोग्य आहे तसं हिरड्यांचंही आरोग्य आहे. तर मेन आपल्या दातांना पकडून ठेवायचं काम हे हिरड्या करत असतात, तर त्यांचं आरोग्य कसं आहे नेमकं आणि त्यांना त्यांची काळजी आपण कशी घेतली पाहिजे?
हे बघा, ओव्हरऑल जेव्हा तुम्ही, मी तुम्हाला सांगितलं मौखिक आरोग्य एकच आहे, समतोल आहे सगळ्यांमध्ये. म्हणजे तुम्ही जर ओरल हेल्थची तुमची काळजी घेतली तोंडाची, म्हणजे तुम्ही 2 वेळा ब्रश करणे आणि मग आतल्या बाजूने ब्रश करणे, वरच्या बाजूने ब्रश करणे. मग तुम्ही काय ब्रश करताना जेव्हा तो ब्रशचे ब्रिसल्स फिरतात ना, तर ती एक तुमच्या गम्सला हळूच एक मसाज मिळतो की ते बरोबर तिथे घासले जातात.
अच्छा.
मग तुम्ही रेग्युलर चेकअप ठेवायला पाहिजे. तुम्ही स्वतः आरशात बघताना, दात घासताना तुम्ही एकदा बघून घ्यायला पाहिजे की हिरडीमध्ये तुम्हाला कुठे सूज दिसत नाही आहे ना. कारण काय होतं, दातांच्या मध्ये जी गॅप असते तिथे हिरडी असते आपली, आणि एखादं जेवण समजा एखादं जेवणाचा कण आतमध्ये अडकलेला आहे, तो तुम्हाला ब्रशने निघाला नाही तर तुम्ही फ्लॉसिंग करायला पाहिजे कंपल्सरी. फ्लॉस करून तो जो जेवण तिथे अडकलेले ते जेवणाचे जे कण अडकलेत ते तुम्ही तिथून काढणं गरजेचं आहे. ते जर तिथे ओव्हरनाईट राहिले तर मग ते इन्फेक्शन देतात. एकदा ती सूज आली की परत आतमध्ये ब्रश जाणार नाही, मग तो एक पॉकेट फॉर्मेशन होत राहतो आणि मग त्याच्यामुळे तुम्ही खाल्लेलं आणखीन अडकत राहतं, मग ते आणखीन पॉकेट डीप होत राहतात. हा एक प्रकार आहे. तर त्याच्यामुळे ब्रश करणं, 2 वेळा ब्रश करणं, सकाळी रात्री, आणि काहीही खाल्ल्यानंतर चूळ भरणं, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला असं फारसं काही करायचंही नाही आहे. आणि थोडंसं तुमचं डाएट तुम्ही कंट्रोल म्हणजे कसा की दिवसातून फ्रिक्वेन्सी तुमची खाण्याची थोडी कमी करायची. म्हणजे असा पेढा दिसला खाल्ला, कोणी काय आणलं खाल्लं, असं तुम्ही नेहमी करत राहिलं तर खाल्लेलं कण जे आहे ते सगळे तिथे जेवणाचे कण तिथे दाताच्या बाजूला चिटकतात आणि त्याच्यामुळे हे पुढच्या समस्या तुमच्या तयार होतात.
डॉक्टर, काय होतं की तुम्ही आता सांगितलं की खाल्लेलं आपल्या दातांमध्ये अडकलं जातं, पण हल्ली बऱ्याच जणांकडे आपण असं बघतो की तुम्ही सांगितलं की चूळ भरायची काही खाल्ल्यानंतर, पण जरा बऱ्याच जणांकडे एक प्रॉपर काडी असते दातामध्ये घालायला, कारण जे अडकलेलं अन्न आहे ते काढायला, तर ते कितपत आपल्या हिरड्यांसाठी घातक आहे?
कोणतीही गोष्ट तुम्ही एक्सेस केली की त्याचा दुष्परिणाम होणारच आहे. तुम्ही जो टूथपिक वापरताय फ्लॉस, म्हणजे काय करता जेवण अडकल्यानंतर ते काय, पण ते मूळ कारण त्याचं काय आहे, तो जेवण तिथे का अडकतंय हे तुम्ही आधी बघायला पाहिजे. ते दात किडलेलं आहे म्हणून तिथे अडकतंय, तर तुम्ही तर जी फिलिंग करून घेतली त्याची की ते दात किडलाय, खड्डा झालाय, त्याच्यामध्ये जर तुम्ही वेगवेगळे फिलिंग्स अवेलेबल आहे, आपण चांदी भरू शकतो, सिमेंट भरू शकतो, what ever. ते ती जर तुम्ही रेस्टोरेशन करून घेतलं, त्याची फिलिंग करून घेतली, तर तुम्हाला हा प्रॉब्लेमच येणार नाही.
अच्छा.
काय होतं, फिलिंग करून घेत नाही, तो खड्डा असतो, जेवण अडकले म्हणून ते मुद्दाम त्याला काढायचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामुळे तुमच्या हिरडी सारखी खाली खाली जात राहते मग.
अच्छा. हं, हं.
कारण रेग्युलर यूज तुम्ही सारखंच ते करत असाल तर मग तुमची हिरडींची लेवल खाली जाते आणि तुमच्या दाताची जी खाली मुळं असतात ती मुळं तुम्हाला थोडे थोड्या दिवसांनी विजिबल होतात.
अच्छा.
आणि मग तो तुमचा ती सपोर्ट सिस्टम तुमची खराब होते आणि मग हळूहळू मग तुमचे दात हलायला लागतात.
नक्कीच डॉक्टर. डॉक्टर अर्चना पवार, आज आपण इथे आलात जय महाराष्ट्र या कार्यक्रमात आणि खूप मोलाची अशी माहिती आमच्या प्रेक्षकांना दिली, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
Sahyadri वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.